Audio Jungle. Audio Jungle.
Chhatrapati Shivaji महाराजांच्या आरमारामध्ये तेहतीस प्रकारची जहाजं होती. सगळ्यात मोठ्या जहाजाची बेरिंग कॅपॅसिटी तीनशे पन्नास मेट्रिक टन होती. तीनशे पन्नास मेट्रिक टन.
संमेलनासाठी काही राजकीय नेते किंवा मंत्र्यांना निमंत्रित केलंय का?
नाही नाही, फक्त शिवप्रेमी असतात. हा, ते शिवप्रेमी म्हणून राजकारणी म्हणून येऊ शकतात, ऐकू शकतात. आपण त्यांचा छत्रपतींच्या घराण्यातल्या सगळ्यांचा मान सन्मान करणार, छत्रपतींच्या विचारांचा मान सन्मान करणार, छत्रपतींचा विचार घेऊन चालणाऱ्या व्यक्तींचा मान सन्मान करणार. आपण राजकीय म्हणून त्यांचा मान सन्मान करणार नाही. ते शिवभक्त आहेत म्हणून आपण त्यांचा मान सन्मान करणार. उदाहरणार्थ शिवेंद्र सिंह राजे भोसले हे आमदार आहेत, पण आपण त्यांना आमदार म्हणून आमंत्रण देत नाही. आपण ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजगादीचे थेट तेरावे वंशज आहेत म्हणून आपण त्यांना बोलवतो. याच्यामध्ये आपण त्या तेहतीस प्रकारच्या आरमारांचं प्रदर्शन ठेवलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातल्या तीनशे मराठ्यांच्या समाध्या महाराष्ट्रामध्ये सापडल्या, त्या शोधून काढण्याचं काम प्रवीण भोसलेंनी केलं. तर प्रवीण भोसलेंनाच आपण तिथे बोलवलंय प्रश्न तुमचे आणि उत्तर आमचे हा विषय मांडण्यासाठी. आणि सगळ्यात महत्वाचं, याच विषयावरचं त्यांचं प्रदर्शन करतो. विरगळ, एखाद्या छोट्या गावामध्ये एखादा सैनिक ज्यावेळेस मरतो, एखादा सैनिक धारातीर्थी पडतो आणि त्या धारातीर्थी पडलेल्या सैनिकाचं काही आपण मोठं स्मारक करू शकत नाही, त्याची परिस्थिती साधारण असतात, म्हणून ती गावातली लोक त्याचा एक विरगळ स्थापित करतात. पुण्याचे अमित उद्धाने यांनी अशा विरगळी शोधून काढल्या, त्या विरगळींचं प्रदर्शन आपण तिथे करतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये काही मोडी कागदपत्र आपण तिथे आणतो. आज तंजावरमध्ये जवळजवळ दोन ट्रक भरून उरतील इतकी कागदपत्र शिल्लक आहेत, फक्त त्याच्यावरती अभ्यास झालेला नाही. तो अभ्यास आपण इतिहास प्रबोधन संस्थेच्या माध्यमातून करतो. आम्ही इतिहास प्रबोधन संस्था गेल्या आठ वर्षापासून आम्ही चालवतो. त्या इतिहास प्रबोधन संस्थेच्या माध्यमातून सोळाशे पंचेचाळीस ते सोळाशे ऐंशी या पस्तीस छत्तीस वर्षांचाच अभ्यास केला जातो. त्याच्यावरती आपण आतापर्यंत तीन साडेचारशे पानाच्या वरती मोठे ग्रंथ लिहिले. पहिला वेदरायगडाचा, दुसरा शिवचरित्र पुष्पांजली आणि तिसरा शिवप्रताप. आणि अजूनही भविष्यामध्ये छत्रपतींच्या विषयांवरचे अनेक कंगोरे जे इतिहासाला माहिती आहेत पण समाज क्षेत्रामध्ये अनावृत आहेत, अशा विषयाला आपण स्पर्श करण्याचा प्रयत्न करतो. यामधले जे विषय आपण घेत नाही, खरं तर तुम्हाला असं वाटतं की साहित्य संमेलनामध्ये काय विषय असतो का, तर खरंच विषय नसतो. वेगवेगळे परिसंवाद असतात. इथे पण आपण परिसंवाद म्हटले. एका
परिसंवादाला कोण कोण उपस्थित राहणार, कोणाला?
बोलावलं परिसंवादाला आणि याच्यामध्ये उल्लेख आहे प्रकट मुलाखत, तर कुणाची प्रकट मुलाखत आणि कोण घेणार आहे?
तेच सांगत होतो, मध्येच विषय सुरू झाला. परिसंवादासाठी आपण बोलवणार पहिला परिसंवाद आहे, एखादा माणूस जन्माला येतो, त्याच्या जन्मानंतर सुद्धा समाजामध्ये काही उपयोगाचा परिणाम होऊ शकतो. शिवाजी राजांच्या जन्मानंतर समाजामध्ये खूप मोठा परिणाम झाला. परिसंवादाचा पहिला विषय शिवपूर्व काळातील संत साहित्य आणि शिवोत्तर काळातील संत साहित्य हा विषय मांडण्यासाठी येणार तुकाराम महाराजांचे थेट वंशज शिरीषजी मोरे आणि शैलेश शिंदे हे दोघं जण परिसंवाद मांडण्यासाठी येणार. आपण दुसरा परिसंवाद घेतला छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाची गरज त्याच काळात का होती? समजा ते काही दिवस मागे पुढे करू शकले असते, दोन चार वर्ष मागे पुढे करू शकले असते, पण त्यांची गरज मांडण्यासाठी येणार आहे तुळजापूरहून दादाराव जाधव, उपलब्धी मांडण्यासाठी येणार आहेत पुण्याहून संदीप हत्तीर आणि दूरगामी परिणाम मांडण्यासाठी येणार आहेत डोंबिवलीहून दिलीप महाजन. आपण प्रकट मुलाखत घेणार आहे. आपल्याला जाणता राजा नावाचं नाटक माहिती आहे. जाणता राजा नावाच्या नाटकाची संहिता ज्यांनी लिहिली ते सोलापूरचे आनंद देशपांडे यांची आजची गर काळाची गरज शिवचरित्र हा विषय मांडण्यासाठी आपण त्यांना बोलवतो.
आनंद आनंद काय?
नागालँडमधून संदीप महिंद येत आहेत.
आनंद
आनंद देशपांडे नागालँडहून संदीप महिंद येत आहेत. छत्रपतींचा मिहिंद, संदीप महिंद येत आहेत, doctor Sandeep Mahind.
डॉक्टर आहे, M B B S M S
त्यांचा विषय आहे छत्रपतींच्या चरित्रातला शक्ती आणि भक्ती असा योग. किंवा आज साडेतीनशे वर्ष झाले तरी आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार आवश्यक आहे. साडेतीन हजार वर्षानंतर सुद्धा तो विषय किती महत्वाचा असेल हा विषय मांडण्यासाठी येत आहेत आपल्याकडे रितेश रिठे, ते पुण्याहून येतात. राहुल सोलापूरकर, नाव सगळ्यांना माहिती आहे. छत्रपतींचं मुलकी व्यवस्थापन हा विषय मांडण्यासाठी राहुल सोलापूरकर आपल्या बरोबर येतात. सगळ्यात महत्वाचं, सात शस्त्र प्रदर्शन आहे, सोळा भाषणं आहे, दोन परिसंवाद आहे, एक मुलाखत आहे, एक प्रश्नोत्तरांचा तास आहे. पण याबरोबरीने आपण त्या संपूर्ण परिसरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या दरबारामध्ये जे लोक कला सादर करायची, शिवाजी महाराजांच्या काळामध्ये बावणे सरदार म्हणून गोंधळ सादर करायचे, आपण त्यांचेच आजचे वारसदार शोधून आपण त्यांना तिथे गोंधळाला बोलवलेलं आहे. शिवाजी महाराजांचा पहिला पोवाडा लिहिलाय अज्ञानदासांनी, त्या अज्ञानदासांचे आजचे वंशज हरिदास शिंदे यांनाच आपण तिथे पोवाडा सादर करायला बोलवलेला आहे. आपण शक्यतो इतका प्रयत्न केला की ते शिवशाहीचं वातावरण चार दिवस त्या परिसरामध्ये असावं.
जे काय आपला मेन गेट आहे त्या मेन गेटला आपण रायगडाच्या महाद्वाराचा लुक देतो की जेणेकरून तुम्ही आत प्रवेश केला की तुम्हाला असं वाटलं पाहिजे की आपण साक्षात प्रत्यक्षात शिवशाहीमध्ये आलो. छत्रपतींचे पंच्याहत्तर घराण्यांचे आजचे वारसदार अधिक शिवकाळामध्ये जशी लोक राहायची तशी राहणारी शंभर कॅरेक्टर्स आज पुण्यामध्ये आहेत, तशीच राहतात ती लोक, आपण त्यांना बोलवतो आहोत. आणि हे करण्यासाठी आपण एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून तर आजच्या मिनिटापर्यंत या पंच्याहत्तर घराण्यांना भेटून आलो आहोत, त्यांना आमंत्रण देऊन आलो आहोत, त्यांच्या भेटी घेऊन आलो आहोत. इतकंच नाही तर सर्व छत्रपतींच्या भेटी घेऊन आलो आहोत. आपण फोनवर नाही केलेलं, आपण तिथे प्रत्यक्ष जाऊन केलेलं.
हे शोध निबंध सादर करण्यासाठी शुल्क आकारलं, त्याच्यामध्ये दिलं विद्यार्थ्यासाठी पाचशे रुपये शोध निबंधासाठी.
शोधनिबंधासाठी आपण एकोणतीस विषय दिले ते आपण एका आंतरराष्ट्रीय युजीसी किंवा लिस्टेड जर्नल्समध्ये प्रकाशित करणार आहोत.
हो सर.
प्राध्यापकांच्या प्राध्यापकांच्या माध्यमातून ते निबंध यावेत आणि यातून एक चांगला रिसर्च प्रबंध तयार व्हावा, शोधनिबंधांचा एक चांगला प्रबंध तयार व्हावा, ज्यातून ते एक असं डॉक्युमेंट्स तयार व्हावं की भविष्यामध्ये या विषयावर छत्रपतींच्या चरित्राचा अभ्यास करताना हे संदर्भ ग्रंथ म्हणून वापरले.
नाही, आता तुमचं तुम्ही म्हटले शिवचरित्र हे सगळ्या लोकांना माहिती व्हावं, हे करावं, ते करावं, जनजागृती व्हावी, मग हे शुल्क कशासाठी दिलं?
ते चार हजार, अडीच हजार.
हे शुल्क झाले का?
शुल्क काय?
हे परवडतेच का?
बरोबर, शुल्क सर हे लोकसहभागातून होणार आहे, याला शासनाचं अनुदान नाही. त्यांना चार दिवस आपण जेवायला देणार आहोत, आठ जेवण आहे, चार दिवस त्यांना हॉटेलमध्ये ठेवायचं आहे आपल्याला. अधिक त्यांना आपण जी बॅग देणार आहोत ना ती बॅगच हजार रुपयाची, त्या बॅगमध्ये आपण त्यांना एक स्मृतिचिन्ह देणार आहोत तीनशे रुपयांचं.
काही नोंदणी झाली का याची? काही विद्यार्थ्यांची नोंदणी झाली?
विद्यार्थ्यांची हजार रुपये शुल्क ठेवलं आपण विद्यार्थ्यांचं.
हो, काही नोंदणी झाली का?
आली ना तीनशे छत्तीस नोंदणी आली आतापर्यंत, आणि कदाचित पुढच्या आठ दिवसामध्ये हजाराचा टप्पा क्रॉस होईल.
विषय आहे की ते एकदा शोध प्रबंधाला त्यांना पुढे पीएचडीसाठी मार्क असतात, तर त्याचा गव्हर्नमेंट खर्च करतो, त्यांचं कसं म्हणणं आहे?
हो, पैसे द्यावे,
त्यांना सांगा ना.
कारण हे शिवभक्तांना एक नम्र विनंती. दिनांक सव्वीस जून ते एकोणतीस जून या दरम्यान महाराष्ट्रातल्या जळगाव जिल्ह्यामध्ये आपण श्री शिवछत्रपतींच्या चरित्रावरचं जगातलं पहिलं साहित्य संमेलन आपण आयोजित करतो आहोत. या साहित्य संमेलनामध्ये छत्रपतींच्या चारही गादींचे वारसदार आणि छत्रपतींच्या पंच्याहत्तर घराण्यांचे सरदार घराण्यांचे वारसदार त्या संमेलनामध्ये येणार आहेत. वास्तवतेमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र हा जगाला सांगण्याचा हा एक प्रयत्न आहे. शिवछत्रपतींचं चरित्र पारदर्शकपणे आपल्याला समाज क्षेत्रासमोर मांडता यावं म्हणून आपण असे काही विषय या संमेलनाच्या माध्यमातून जगाच्या समोर आणतो आहोत की ज्यातून छत्रपती शिवाजी महाराजांचे अनेक पैलू आपल्याला सहज कळणार आहेत. उदाहरणार्थ छत्रपती शिवाजी महाराजांनी अनेक मोहिमा केल्या, पण त्या मोहिमांच्या माध्यमातून नकाशा वापरला गेला हे आपल्याला आजपर्यंत माहिती आहे, पण ते तंत्र कसं होतं हे कळत नाही. त्याचं आपण सादरीकरण तिथे करणार आहोत. शिवाजी महाराजांच्या काळातल्या लोप पावत चाललेल्या गुप्तहेरांच्या अठरा भाषा, त्याचं पुनर्जीवन आपण त्या संमेलनाच्या माध्यमातून करणार आहोत. सात प्रदर्शनं, चार शाहिरी कार्यक्रम, अकरा भाषणं, दोन परिसंवाद, एक मुलाखतीचा कार्यक्रम आणि एक प्रश्नोत्तराचा कार्यक्रम, असं सगळंच सगळं या चार दिवसामध्ये होणार आहे. पंच्याहत्तर सरदारांचे चेहरे कसे होते, त्यांचे फ्लेक्स आणि पाच सेल्फी पॉईंट आपण त्या संमेलनाच्या निमित्ताने करणार आहोत. तिथे आलेल्या प्रत्येक व्यक्तीला आपण शिवकालामध्ये वावरतो आहोत असं वाटावं असा सगळा प्रयत्न आपण नूतन मराठा महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये आपण करतो आहोत. या महा या संमेलनाचं जे काही प्रवेशद्वार आहे, या संमेलनाचं प्रवेशद्वारच आपण रायगडाचं प्रवेशद्वार म्हटलेलं आहे. या संमेलनामध्ये पंच्याहत्तर प्रकारचे विविध पुस्तक स्टॉल्स असणार आहेत. या स्टॉलवरती आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्राची पुस्तकं पाहायला मिळणार आहेत. या उपर त्या संमेलनाचे अध्यक्ष असणार आहेत इतिहासाचे ज्येष्ठ अभ्यासक श्री विजयराव देशमुख आणि संमेलनाचे उद्घाटक असणार आहेत शिवेंद्र सिंहराजे भोसले, गादी राजधानी साताऱ्याचे छत्रपती.